या मुलीचं भाषण घेणार आहोत. तर अंबिकानं छानसं भाषण करावं.
आज सलाम आहे त्या वीरांना, ज्यांच्यामुळे आज हा दिवस पाहिला. आज सलाम आहे त्या वीरांना, ज्यांच्यामुळे आज हा दिवस पाहिला. ती आई आहे भाग्यशाली, जिच्या पोटी जन्मलेल्या वीरामुळे हा देश अखंड राहिला. ती आई आहे भाग्यशाली, जिच्या पोटी जन्मलेल्या वीरामुळे हा देश अखंड राहिला. स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. गमावलं याचे सिहावलं, पण गरम्याच्या टप्प्यावर येऊन पोहोचला. भारत हा नैसर्गिक साधन संपत्ती आणि धनिक समृद्ध देश आहे. माती हिमालय ही माय आहे आणि सागराच्या लाटा लोळण घेत आहेत. देशातील गंगा, गोदावरी, ब्रह्मपुत्रा यासारख्या रक्तवाहिन्या वाहत आहेत. निर्जीव पक्षी आकाशी भरारी घेत आहेत. सैनिकांनी जवान डोळ्यांनी आपल्या देशाची सीमासेवा रक्षण करत आहेत. किसान लोक राजा बनला आहे. आपल्या देशाला शिमला, मनाली, कुलूम, उटी यांसारखी समृद्ध पर्यटन स्थळे लाभली आहे. एक हा तोच आपला भारत देश सुजलाम सुफलाम आहे. आपल्या देशाला पौराणिक आणि ऐतिहासिक संस्कृतीचा वारसा लाभला आहे. अनेक जातींचे लोक व अनेक धर्मांचे व अनेक भाषेंचे लोक इथे गुण्या गोविंदाने राहत आहेत. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत कबीर यांसारख्या थोर संतांची भूमी असल्याने आपल्या देशाची संस्कृती आज जागतिक पदावर एक सर्वश्रेष्ठ संस्कृती मानली जाते. भारत एकाच वेळी अध्यात्मिक आणि विज्ञानातही अग्रेसर होत आहे आणि खेळ प्रकारात अनेक जागतिक दर्जाची कामगिरी केली आहे. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवात गेली 77 वर्षे साहित्य, कला, क्रीडा, संस्कृतीमध्ये साहित्य नामवंत लेखक व कलावंतांनी आपला आपला औनिक ठसा उमटवला आहे. असे असले तर एकीकडे प्रगती होत आहे आणि दुसरीकडे काही गोष्टी आपल्याला वेदना देत आहेत. असे स्वातंत्र्यासाठी रक्ताचा सडा सांडला, पण आम्ही मात्र या रक्ताचा गहू मांडला. हे कधी कधी उगावच वाटतंय की चीन, पाकिस्तान सारख्या परकीय शक्ती सीमेवर आक्रमणाच्या तयारीत राहतात. देशांवरील देशांमध्ये हल्ले होतात. उरी, फलावर सारख्या विसरलेल्या आठवणी आपल्याला दुःख देतात. देशातील शेतकऱ्यांना आपल्या स्वतःच्या हक्कासाठी आंदोलन करावे लागते. अनेक गरिबांना एक वेळेचे जेवण सुद्धा मिळत नाही. धर्माच्या नावावरून जातीय दंगले होतात, तेव्हा भारत मातेच्या हृदयाचे शेकडो तुकडे होतात. एका आईची लेकरे एकमेकांच्या रक्तासाठी तहानली असतील तर त्या आईची काय अवस्था होत असेल? या साऱ्या आक्रमणामध्ये अतिशय सामान्य माणूस भरडला जातो. जळणारी झोपडी आणि तडपणारे रक्त हे भारतीयाचंच आहे, हे आपण का विसरतो? हा खरा प्रश्न आहे की भ्रष्टाचार रूपी यंत्रणेमुळे मोठी व्यवस्था बुखरली जाते. रोज मोठ्या अधिकाऱ्यांना भ्रष्टाचाराच्या रूपाखाली अटक होते, तेव्हा त्यांच्या हाती आपण देशाची प्रशासन व्यवस्था स्थापवली. हेच भ्रष्टाचाराने परवटलेले पाहून असंख्य वेदना होतात. तुरुंग असलेले अनेक गुन्हेगार निवडणुका जिंकतात. दरवर्षी मोठे मोठे घोटाळे उघडकीस येतात. सामान्य माणसाच्या हक्काची भाकरी ही रंगरूप करणाऱ्या मंडळी या देशाचे मारेकरी आहेत. सत्यमेव जयते ही ब्रीदवाक्य आपल्या देशाची शान आहे, परंतु या अशा दृष्टी परिवर्तनामुळे तो देश शोकग्रस्त होतो. कधी कधी फासावर चढणारे लोक, अवघ्या 14व्या वर्षी शरीरावर गोळी खाणारे शिरीष कुमार सारखे तरुण पाहिले तर या स्वातंत्र्यासाठी हस्तातही करण्यात आलेल्या या स्वातंत्र्याचा अर्थ त्यांना कळेल का, असा प्रश्न पडतो की भ्रष्टाचार रूपी